गणपती बाप्पा मोरया. कोणाकोणाला तळणीचे मोदक आवडतात मस्त खुसखुशीत कुरकुरीत, तर त्यांनी लगेच राणी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपली खूप खास अशी रेसिपी होणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बाप्पांचे आगमन झालेले आहे आणि रोज नवीन नवीन अशा रेसिपी बनणार आहेत, तेही मोदकांच्या. तर आज आहे तळणीचे मोदक. रोज आपल्या वेगवेगळ्या तळणी मोदकांच्या रेसिपी असतात, तर नक्कीच हे व्हिडिओज तुम्ही फॉलो करा आणि राणी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आपण तळणीच्या मोदकासाठी काय साहित्य आणि कसे प्रमाण लागणार आहे तर आपण पाहून घेऊया. चला रेसिपीला सुरुवात करूया.
आपण तळणीचे मोदक बनवणार आहोत, त्यासाठी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि छोटी वाटी रवा घेतलेला आहे आणि थोडंसं आपण ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचे. तर मस्त असे हे कुरकुरीत खुसखुशीत असे हे मोदक बनतात. तर छान असे तळून घेणार आहोत आपण हे मस्त. तर आपण हे छान असं मिक्स करून घ्यायचे, मुटका होईल असं मिक्स करून घेणार आहोत सर्व. आणि त्यानंतर आपण इथे घेतले एक अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मलईसुद्धा आहे. तर आपण थोडं थोडं घालून हे पहा मलईसुद्धा आहे, तर थोडं थोडंसं घालून आपण हे छान असा घट्ट असा गोळा मळून घेणार आहोत. मस्त असे मस्त घट्ट असं मळून घेणार आहोत. तर मळून घेऊया आपण. तर इथे आपले अर्धा तास झालेलं आहे आणि आपला छान असा हा पीठ घट्ट असं आपण मळून ठेवलेलं हे पाहू शकता, छान असं मुरलेलं आहे आणि छान असा गोळा झाले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपले छोटे छोटे आपण आता गोळे करून घेणार आहोत. हे पहा अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे करून घेऊया. तर आपण आता इथे लातुंब्या अशी लाटून घेऊया. तर इथे आपण सर्व लातुंब्या अशा लाटून घेतलेल्या आहेत. तर आपण आता काय करायचं आहे, इथे एक ग्लास घ्यायचा आहे आणि पाहू शकता लातुंबी घ्यायचे, ग्लासवर ठेवायचे, जेणेकरून तर आपल्याला अशा कळ्या पाडून घ्यायचे. तर अशा प्रकारे छान अशा ह्या साईडच्या ज्या, तर हे पहा आता हे असं हे करायचे. आता आपण सारण घेऊया. तर इथे आपण सारण ऑलरेडी मी बनवून ठेवलेलं, तर पाहू शकता ह्याच्यामध्ये खोबरं आहे, ड्रायफ्रूट्स आहेत, त्यानंतर काजू, पिस्ता सर्व ह्याच्यामध्ये आपण मिक्स केलेलं आहे, साखर आहे. तर छान असं ह्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. छान असं तुपावरती हे परतून सारण बनवून ठेवलेलं. तर आपण आता इथे एक एक ह्याच्यामध्ये आपण घालून आपण बनवून घेऊया मोदक. ते पहा, तर आता आपण मोदक बनवून घेऊया. आपले सर्व मोदक छान असे तयार करून झालेले आहेत. आता आपण तळणी करणार आहोत. तर एका कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेरा ते चौदा असे मोदक आपले झालेले आहेत बाप्पाचे. आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता आपण मोदक सोडून देऊया. तर छान असे आपले मोदक हे तळून घ्यायचे आहेत आपण. शालो फ्राय छान असं करायचं. पाहू शकता किती छान असे गोल्डन कलर येईपर्यंत आपण असे मस्त असे तळून घेणार आहोत. पाहू शकता आपले छान असे फ्राय झालेले आहेत मोदक. तर आपण आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथे केळीच्या पानावरती आपण हे मोदक छान असे काढून घेतोय. छान असे तळलेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व मोदक तळून घेऊया. किती सुंदर असे मोदक खुसखुशीत कुरकुरीत असे झालेले आहेत. तर सर्व मो तळून घेऊया आपण. ते आपले छान असे बाप्पाचे मोदक तयार झालेले आहेत. तर मस्त असे कुरकुरीत असे तळणीचे मोदक आपले तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. गणपती बाप्पा मोरया. तर बाप्पाचा नैवेद्य तयार आहे. तर चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओ सहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.